सांग सांग, हैराण नको करू.
उलट ठेव काका.
सांग.
काका उलट ठेव.
हा इथे बस, इथे कर, इथे बस आणि कर. हा बा, हा तुला हैराण करतो काय?
काका. दादू, मला असा हाय नको करू. मग काय देणार नाही.
काका बोलतो काय?
हम्म. सांग त्याला जरा, समजव त्याला. त्याला जरा समज घाल, समज घाल त्याला. काय ग ए, त्याला समजव जरा. तू मु- बहीण आहेस ना, त्याला सांग जरा काहीतरी.
दादू, कर ना पटकन, मग काय देणार?
असं असं
हम्म.
मग मला हैराण नको करू बाबा, असं कर.
असं असं.
मग असं मारू हाताने, मग असं चापू. आ चॅप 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 आ.
अरे तुम्ही मारामारी करू नको, मग मला कधी कधी हे करणार तुम्ही मॉलिश? एकमेकांना तुम्ही हैराण करताय दोघे.
असं नाही करायचं दादू, असं करायचं.
तुम्ही एकमेकांनाच हैराण करतात. बघ, ओरडत पण नाही.
तुला समजते काय? काय कर काय करतोय ते चॅप्टर काकांना? तुला काय समजते तू?
सांग जरा, समजव जरा, समजव.
काय समजते तुला? एसी लावले बघ, तोडून टाकणार आणि खाऊन टाकणार. काय एसी चालू केली ती एसी खाऊन टाकणार.
तो ओरडत नाही म्हणून तो जास्त करतो.
मग साबण नाही खायचं म्हणून मी उडवते तुलाच.
हा हा मला ना मलाच हैराण करतो आता उलटा.
दादू, असं नाही करायचं काकांना.
सांग ना, तू तरी सांग, तू बहीण आहेस ना त्याची.
मग कसं करायचं?
दादू, असं करायचं, असं नंतर करायचं.
काय काय काय
असं हैराण नाही करायचं मला काकांना. असं हैराण, असं हैराण करता काकांना.
असं.
नाहीतर काय,
बघ आता तू काका त्याला काय देऊ नका.
अजिबात नाही.
मग तो बघ कसा करतोय.
तुला काय काय पाहिजे?
मला दोन मेकअप हवे.
मेकअप पाहिजे?
असं हवं, असं पण करायला.
आयब्रोच?
हा, आयब्रोचं नाही मेकअप करायचं, ते असं करायचं.
ओके, आयलायनर आणि आयला येणार.
आणि कपड्याचे पण हवाय आणि घालायचे ते आणि ते वर खा करायचे आणि ठेवायचे कपडे.
कपडे पण पाहिजे. ओके. आणि ह्याला आणि ह्याला
फिरकवाला त्याला काय द्यायचंच नाही. तो हाया हा जण करत होता तुला का काका काकाला हयन करत होता तूच काय द्यायचे काय देतच नाही तू.
बाय जाऊ बाय जाऊ
तू जरा त्याला बडबड ना बघ आता तो बाहेर जाऊ का विचारतो त्याला, बडबड जरा.
बाहेर नाही जायचं, हे पहिला करून घे.
नाहीतर काय
बघ
समजत नाही काय नाही.
बाय जाऊ
बघ परत तेच विचारतो.
ते पितं तर त्याला काय देतच नाही.
जातो जाऊ बाय
बघ
जातो.
दादू ऐकतो बघ, लहान मग हे पहिला करून घे, मग बाहेर जायचं.
तो बघ. ते थांब बाबा जरा, जरा कर जरा काहीतरी. कशाला हैराण करतोय सांग तिला. ती कंटाळली ना मग तुला. सांग, तू सांग ना ग, तू ओरडत नाही ग त्याला. तू जोरात आवाजात ओरड ना त्याला.
तो बघ ना.
ओरड ओरड, तू घाबरला पाहिजे.
तो कसा करतोय बघ.
तळमळतोय मी मालिशसाठी, सांग.
माणूस सारखं चमकतोय बघ, झोपलं तरी फोटो काढता येते. मग बघ कसं करतोय.
आणि तू गप बसूनच आहे.
असं असं नाच करायचं.
ती शिकवते ना, तू शिकत का नाही?
दादू बाहेर नाही घ्यायचं, पहिला हे करून जा आणि मग उठ्यायचं आणि वर जायला.
मग ये कर कर आता एक अर्धा तास तरी.
काका तुम्ही पण वर ना.
हां, मग मी काय ते घेऊन येतो. तुमची लिस्ट पाठवून ठेवा मला, तुम्हाला काय काय पाहिजे ते.
दोन मेकअप.
दोन मेकअप तुझे, ह्याचं काय नाही, ह्याला काय नको आहे वाटतं.
त्याला गाडी बिडी आशिम बिशिम नाही देत.
हां, ए तुला काय नको ना?
तुम्ही
हां, तुझं कॅन्सल.
तुम्ही पैसे घे तुम्ही पैसे पैसे घेऊन जा ना.
पैसे बिसे घेऊन जाणार, काय टेन्शन घेऊ नको त्याचं.
माझ्या डोकं दुखते.
कसं करा
त्याने हैराण केलं ना म्हणून माझ्या डोकं दुखते.
पण तू हैराण का करतो पण, एवढं समजत नाही त्याला.
त्याला समजत नाही. मग त्याचा फोटो येणार नाही.
कंटाळा येतो मग त्याला.
मग त्याला गाडी वेळ
ए तू हळूहळू कुठं चाललायस?
फोटो येत नाही.
कुठं चाललायस हळूहळू?
बाहेर घेतोय तो.
बघ आधी तू त्याला सांगून ठेव तुला काय आणलं तर त्याच्यानंतर मग त्याने भांडायचं नाही.
तो उघडून
आय घेते आय, तुला काय आणलं तर मग तो भांडत राहिला मग
तर माझ्याशी देतो देतो करत राहतो तोच.
मग मी तुला समजा काहीतरी दिलं.
तो उघडून बाहेर जाणार आणि कडी लावणार आणि जाणार.
अरे मी काय सांगतो, आता मी तुला एकट्याला काहीतरी दिलं, मी फटाके तुला दिले, फटाके दिले, मेकअप बॉक्स दिला, त्याच्यानंतर अजून काहीतरी कॅडबरी आणली आणि तुला एकटीला दिलं मी, बरोबर? आणि त्याने तुला मारलं, मग
आणि त्याने सगळीकडे इकडे मार खेळतोच. तो मला हाय करत होतो म्हणून माझ्या डोकं चुकलं, म्हणून माझ्या डोकं चुकलं आणि त्याच्या फुलावर यांना येत नाही.
काय बोलणार सांग मग? म्हणून असे तुझे कंप्लेंट असतात. मग तुला मी कसं काय आणू खाऊ?
मग तुला कम्प्लेट आणणार, मग कसं खाऊ आणणार?
मग कंप्लेंट आली की मग नाहीच देणार ना खाऊ.
मग गाडी नाही भेटणार काकांची, काकांची गाडी नाही भेटणार सगळे. मग काय करणार गा- गाडीची काकाची? हा बघ, हयन करतो काकाला.
मग ये आता, चल एक एकदा कर.
मग असं करतात काकांना की
कर आता, चल त्याला शिकव जरा, त्याला चल शिकव त्याला आता.
चल आता कर. आता बोलू नको, ऐकायला येतच नाही मला. तू बोल काय ते ते हवाय ते नको आहे ते.
हा, तुझं काय हवं आहे काय नको आहे ते सांग.
मग ते ते कर आधी पहिलं, मग त्या काय आणून देणार नाही. मग हे पहिलं कळत नाही ना, मग आधीच नाही आणून देणार तुला. कसं?
I I डोळ्यात बोट घातला ना रे बाबा माझ्या.
कसं?
आय ग,
अरे असं नाही करायचं, असं काय असं मालिश करायचं.
अरे डोळा दुखायला लागला, ए डोळा उघडत नाही माझा रे बाबा माझ्या. काय करू? ए काहीतरी कर, ते डोळा उघडत नाही माझा बघ. ए क्रियांश, डोळा बोट घातलंस ते दुखतंय आता माझा डोळा, डोळा उघडत नाही.
काय?
काय करू? वाट लावून टाकली डोळ्याची. तुला सांगितलं तू एकटी आहे म्हणून त्याला नको आणू.
तर कायच आणत नाही. साबण कशाला बनवलं मग? मॅगीच नाही द्यायची त्यालाच.
कशाला बोलवलं म्हणजे? आम्हाला वाटलं की तू करणार. सांग, बोल ना, तू बोलत नाही कशाला मग? तू घाबरते का त्याला?
मग त्याला काय द्यायचं नाही, त्याला मेकअप बॉक्स द्यायचाच नाही. मग त्याला काय हवं आहे ते नको देऊ.
बघितलं ना, ओरडली ना तुला ताई?
मग बघ,
ओरडली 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 ओरडली,
असं नाही करायचं काकांना.
बघितलं, ओरडली.
मग मग हसला तर असं नाही करायचं.
आपलं काय करते असं करतात त्यांना, असं नाही करायचं. डोळे उघडला की त्यांचा डोळे दुखताय, मग असं करतात काकांना.
तो कसा बोल तो कशाला बोलवते?
तो तो पुढे गेला बघ काक, तो
काय
आता जातो बाय.
पुढे तो
तो जातो बाहेर बोलतो,
तो बघ पुढे गेला अजून.
पुढे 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 बोलतो जास्त ना.
हा, त्यात पुढे पुढे जायचं आणि उठल्यानंतर तुम्ही पुढे बोलायचं त्याच्या आणि आणि असं मारायचं.
तो गेला. आता आपण जाऊया बाजारात. हा
तो बघ, तो दाय बघ उघडतोय.
उघड उघड आणि जा तू, जा जा.
उघड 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 आणि चालू नाही होत दायकी.
आणि आम्ही तुला देतो का बघ मग, आणि तुला देतो का बघ.
होतोय होतोय की बघ, दाखव ना काय. मग तिकडे रूम मध्ये ते मेकअप करणार काका झोपतात ते.
जा जा तू जा, तुलाच काय भेटणार नाही मग,
तुझं काय भेटणार नाही.
समजेल मग तुला, मग रडत बस.
मग एवढंच बस, काय भेटणार नाही.
चल
मग मला सांगू नको काय आणलंय ते, बघू नकोच. माझ्या हातात काय आहे ते बघू नकोच. मेकअप दोन आहे की बघू नको माझ्या हातात. तू माझ्या हातातून बघणार मेकअप दोन.
मी काय करणार, मी घेऊन आलो ना की तुझ्या हातात देणार सगळं, तू लगेच लपवून ठेवायचा, नाहीतर हात तोडून टाकणार तुझा मेकअप बॉक्स.
काय तू उघडतोय बघ काय.
जाऊ दे, चल जाऊ दे, आपल्याला काय, आपल्याला खर्च कमी झाला ना.
तू तू उघडायला येते त्याला की
हा मा तो गेला ना की माझे पैसे वाचले.
त्याला उघडायला येते की बघ येते की. तू तिथेच उभा राहिलाय.
राहू देत.
आता त्याला असंच.
ओरड एकदा फक्त, एकदाच फक्त ओरड
आता तो आता तो मुलगी झालाय.
त्याला, एकदा ओरड फक्त, एकदा घाबरून घाबरून दे.
घाबरू देत त्याला. तर हात ताडे पिंक मोठा आणि छोटा द्यायचा नाही. पिंक पिंक आणि येलो.
ओरड ओरड ना, ओरड ना त्याला एकदा.
तुला काय झालंय की तुला समजतंय का?
तुला काय समजतं का
उघडायला येते, दात बंद केला ते.
काय करतोय त्याचं थोडं तरी भान आहे का तुला? अक्कल आहे?
तुला भान हा की अक्कल आहे तुला? घसाय घसाय गुंडी करतो तुला, घसा गुंडी खेळायचे बापा नाही.
ऐकत नाही सांगितलेलं.
तू पावडर पिवडर सगळीकडे लावणार आणि अक्क फेस करून टाकणार आणि असे बूट बनवून टाकणार.
जाऊ दे, आता आपण काय बोलायचं नाही त्याला, बोलल्यावरती राग येतो मग.
पाडायची. मग तू हे घेऊन जाणार ताडी छोटा आणि मोठा वर घेऊन जाणार ते हे.
बघितलास, हे असं असतं, दोघांची भांडणं असतात फक्त.
असं असतं.
आणि
पैसे ह्याच्यात आहे पैसे
आणि माझा मी मालिश करूसाठी येतात, आपणच येतात, पण मालिश कर
पैसे माझ्याकडे एक बाबू आपण ह्याच्यात तर ह्याच्यात
मालिश करूसाठी येतात, पण मालिश करणार राहता बाजूकच.
मी काय काय माझ्याकडे चाय बाबू आहे. चार एक दोन तीन चार.
आणि यांची भांडणच चालू असतात. काय बोलणार सांगा.
मी पण नाही येणार भाई, तूच जा एकटा भाई कडी लावून.
फालतूगिरी. इथे आम्ही बसलोय,
आता बघितलं की काय बघ, आता उघडते काय. माझं डोकं माझं डोकं दुखलंय बघ.
आम्ही बसलोय ना इथे.
मग हयन कशाला करतो? मग माझं खाऊन टाकणं हे हे जेवण.
हा तुला लय हैराण करतो काय ग?
हा तो तो हे डबाच खाऊ खाऊन टाकणार मावचं.
मग काय होतं, तुला त्रास होतो? मग तुला त्रास होतो हैराण केलं की त्याने?
हा माझं डोकं दुखलं तर त्यांनाच माझं हयन कलत.
हा
तू ये.
अरे यार तू ये बोलतो.
मी पण नाही येणार. तूच स्वतः कर. मी पण नाही येणार. तू पाहिजे झोप. मग काकाचं डोकं दुखतं, मग मी पण नाही येणार. मम्मा ना तुला उडायला.
मम्मा कशाला, मम्माच्या समोरूनच तर आली.
मग मम्मा झोपली तर त्रास काय देतो तिला?
हा सगळ्यांना त्रास देतो वाटतं,
तू ये
त्रास देतो हा सगळ्यांना ना.
राहते त्याला असं उभं राहू दे आणि त्याला बसायला काय द्यायचं नाही, उभंच राहू दे त्यालाच.
रड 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 रड,
तर येतोय की बघ.
रडत नाही.
नाही तो बघ पॅन बीन काढून पॅन बिन
तू ये.
अरे मग ओरड ना, ओरड ना तू
काढून टाक, सगळे पॅन काढून टाकणार आणि खाऊन टाकणार जास्तच.
त्याला, ओरड ना मग तू.
उंदीर मामा उंदीर मामा बनवून टाकणार भूत भूत. मग असं काय करतात बघ. मग असं डोकं दुखलंय की बघ, गरम झालाय की बघ. तुला लहान तू लहान आहे की जास्त हैराण करतोय,
समजत नाही तुला.
समजतच नाही.
तुम्हाला तिकडे पण हैराण करतो मुंबईला तो.
कोण? हा तोच मला हैराण करतोय.
हा आणि आणि मोबाईलवरती दिवसभर,
तो मला त्याला गाडीवर न्यायचा ना, तो गाडी कुठे होय ना सगळी गाडीच.
आणि मोबाईलवरती असतो ना.
मग
तू सांग, तू सांगत नाही त्याला की बाबा मोबाईल जास्त वापरू नको, डोळे खराब होणार जास्त.
मग कसं भेटणार तुम्हाला गाडी? मग त्याला मग त्याला सुटणार. मग मग गाडी कुठे भेटणार सगळी गाडी मला घेऊन जाणार ते गाडी सगळी.
अरे पण मी काय बोलतो, तू ओरडत नाही त्याला की मोबाईल असं वापरायचा नाही, डोळे दुखतात म्हणून?
मग तो मोबाईल बघतात, मग त्याला मोबाईल बघायला देतच नाही, तोच हैराण करतो मोबाईल. तो मोबाईल मोबाईलने हैराण करतो तो आईच्या मोबाईलने. डोळे खराब होतात ना, तोच मोबाईल बघतो तो,
समजत नाही त्याला?
समजत नाही. बघ तो कसा उभा राहिलाय बघ, उघडतच नाही.
तू ये पहिला.
मी नाही येणार, काकाचं डोकं दुखतंय बघ, आता मी नाही येणार.
तू कशाला बोलवलं?
कशाला बोलवलं विचारतो. तू आला कशाला मग?
आला कशाला? दार उघडत नाही मग कशाला आला?
चल तू ये.
आता मोठा मोबाईल नाही.
आम्हाला टाइम नाही तुझ्याबरोबर टाइमपास करायला. सांग सांग सांग.
असंच करतात.
या.
आम्हाला टाइम नाही तुझ्याबरोबर टाइमपास करायला.
तुला हे झालंय की बघ, काकाला टाइम नाही आहे.
तू ये.
काळे त्यांना ऑफिसला जायचं, मग बघलंय की काय
अरे मम्मी नाही, मम्मी नाही झोपत.
जा एकदा उघड, जा जा दरवाजा एकदा उघड. भाऊ आहे ना तुझा तो. हा
तू ये.
झालाय की काय? मग झालाय की काय? मला पण उघडायला येतच नाही आहे डायच. जास्त हैराण करतोय तोच.
तू ये.
मला तो हैराण करायला देतच नाही, तोच मला सांगतोय बाहेर जा बाहेर जा.
नाही तर काय, येडा उठचा.
येडला परत तोच,
ये.
तो येडला परत.
जा मग उघड जा.
ये.
आई तुला काय झालं येडायला?
ये तू.
दादू त्यांना झोपायला दे, त्यांचं डोकं दुखतंय की काय बघ, गरम आहे त्यांच्या डोकं, हातला बघ,
बघ गरम होता, ताप आल्यासारखा आहे.
ताप आलाय बघ. मग बरं नाही वाटलं काकांना, असं करतात की काय बघ.
ये.
त्याला दार उघडायला यायचे की बघ.
तू ये.
माझं ना ह्याच्याने ना बोलून बोलून अजून डोकं गरम होणार आणि मग ताप येणार मला.
तू ये.
जास्त ओरडत तर मला पण ताप तापच येतं, मला पण जास्त ओरडतात तर मला पण शाळेत जाणतो, बाहेर जा बाहेर जा असेच सांगतो तर मलाच.
माझं आता डोकं अजून गरम झालंय बघ.
मग बघ आता झालंय की काय?
ये.
आता बघ किती त्रास देतोय.
तू ये.
आता माझं पण डोकं दुखला, माझ्या पण गरम आहे. तू किती बोलतोय बघ, मी पण बोलतोय तर ऐकायला येत नाही मलाच. तर आता उघडते का बघ.
तू ये.
आता बघितलं की मला ऐकायला येतच नाही, मग फोटो येणार नाही.
कशाला बोलवलं?
असं येतंय काय? आता मी पण नाही बोलणार.
शिट यार, कंटाळा दिला रे यार.
या तू तू बी नाही बोलणार, तशाची पण नकोच बोलू.
नाहीच बोलणार, चल मी झोपतो.
ये.
बघ ना, ये ये करतो, बाहेर जा, बाहेर चल. तो आता सामान बिन इकडचं खाऊन टाकणार.
ये. ए.
चलो.
आ.